2 फेब्रुवारीच्या रात्री कल्याणच्या उल्हासनगरमधील हिललाईन पोलीस ठाण्यात राडा झाला. जमिनीच्या वादातून भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्यावर चक्क पोलीस ठाण्यात बेछूट गोळीबार केला. त्या गोळीबारात टोटल 6 राऊंड फायर झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. बरं, फक्त महेश गायकवाड नाही तर त्यांचे साथीदार व प्रसिद्ध मथुर बैलाचे मालक Rahul patil यांना देखील 2 गोळ्या लागल्याची प्राथमिक माहिती आहे. सध्या त्या प्रकरणी आमदार गणपत गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आल्याचं कळतंय. तसंच न्यायालयानं त्यांना 14 फेब्रुवारीपर्यंत कोठडी सुनावल्याचंही सांगण्यात येत आहे. गोळीबारात जखमी झालेल्या महेश गायकवाड आणि Rahul patil यांना ज्युपिटर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यापैकी Rahul patil यांची प्रकृती स्थिर आहे तर महेश गायकवाड यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. आणि ही बातमी कळल्यापासून शेकडो समर्थकांनी महेश गायकवाड यांना पाहण्यासाठी रुग्णालयाच्या बाहेर गर्दी केल्याचं कळत आहे. समर्थकच नाही तर खासदार श्रीकांत शिंदे सुद्धा कालपासून तिथं बसून आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोनवरून महेश गायकवाड यांच्या तब्येतीची विचारपूस केलेली आहे. पण मंडळी, ज्यांच्यासाठी हॉस्पिटल बाहेर लोकांनी एवढी गर्दी केली आहे ते महेश गायकवाड नेमके आहेत कोण आणि कल्याण पूर्वमध्ये त्यांचा इतका इम्पॅक्ट कसा, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सुरुवातीला महेश गायकवाड कोण आहेत आणि त्यांची गणपत गायकवाड यांच्याशी दुश्मनी कशी सुरू झाली ते आपण पाहूयात. तर बघा मंडळी, महेश गायकवाड हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख आहेत. पण ते एकनाथ शिंदेपेक्षा कल्याण डोंबिवलीचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या जास्त जवळचे नेते मानले जातात. महेश गायकवाड यांना डावलून श्रीकांत शिंदे यांचा एकही कार्यक्रम त्यांच्या मतदारसंघात होत नाही, इतकी दोघांची गट्टी आहे. एवढंच नाही तर कल्याणमधील सामाजिक कार्यातही गायकवाड यांचा मोठा सहभाग असतो. दहीहंडीपासून क्रिकेट स्पर्धा, फुटबॉल स्पर्धा, महिलांसाठी सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन, कल्याण डोंबिवलीकरांच्या रस्ता, पाणी, लाईट, शिक्षण या संबंधींच्या प्रश्नांना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कानावर घालून त्या समस्या कायमच्या सोडवण्याचं काम महेश गायकवाड करतात, असं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. बरं, फक्त शहर प्रमुख नाही तर महेश गायकवाड हे कल्याण डोंबिवलीचे माजी नगरसेवक सुद्धा राहिलेले आहेत. त्यांचे समर्थक तर त्यांना भावी आमदार म्हणूनच बोलावतात. जेव्हा कधी महेश गायकवाड यांचा बर्थडे किंवा इतर कोणत्या कार्यक्रमाचे बॅनर लागतात त्यावर भावी आमदार असाच त्यांचा उल्लेख करण्यात येतो. तरुण वर्गात महेश गायकवाड यांची भयंकर क्रेज आहे. महेश गायकवाड यांच्या पुढाकारानं पार पडलेल्या मागच्या 4 महिन्यातील कामांची यादी सांगायची तर दिवाळीत कल्याण पूर्वमधील रिक्षा चालकांना मिठाई वाटप, त्यानंतर खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पाठपुराव्यानं कल्याण पूर्वेतील मलंगगड भागात कॉन्क्रिटीकरणाचं जाळं, 11 गावांसाठी 4 कोटींचा निधी मिळवून दिला.
पुढं मातोश्री गुंजाई फाउंडेशन आणि Sarathi school of hotel management यांच्या साह्यानं तरुण तरुणींसाठी मोफत कोर्सेसचं आयोजन, सिंधुदुर्ग रहिवासी संघाची स्थापना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या साथीनं बनवलेलं बाबासाहेबांचं स्मारक, नांदिवली गावातील 50 लाखांच्या स्मशानभूमींचं लोकार्पण, कल्याण सांस्कृतिक कार्यक्रमात अंध मुलांच्या स्वरसंध्या ऑर्केस्ट्राचं आयोजन, अध्यक्ष चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन, 26 जानेवारीला गणेश विद्या मंदिर कोळशेवाडीत विद्यार्थ्यांसाठी संगणक वाटप, महापालिका आयुक्त इंदुराणी जखाड यांच्याशी पत्रव्यवहार करून नांदिवली द्वारली रस्त्याचं रखडलेलं डांबरीकरण मार्गी लावणं यासारखी अनेक कामं महेश गायकवाड यांच्यामार्फत झाल्याचं पूर्व कल्याणमधील नागरिक सांगतात आणि म्हणूनच लोकांशी त्यांची अटॅचमेंट जास्त असल्याचं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. दुसऱ्या बाजूला गणपत गायकवाड हे कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातून सलग 3 वेळा आमदारपदी निवडून आलेले आहेत. गणपत गायकवाड पूर्वी रिक्षा चालक होते, त्याशिवाय त्यांचा केबलचाही व्यवसाय होता. मात्र त्यांनी राजकीय क्षेत्रात प्रवेश करत अल्पावधीतच अफाट लोकप्रियता मिळवली. कल्याणमध्ये त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. पहिल्या 2 विधानसभा निवडणुका त्यांनी अपक्ष म्हणून लढवल्या होत्या, मात्र आमदारकी मिळाल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. गायकवाड हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. पण मग आता या दोन दिग्गजांमध्ये नेमकं काय वितुष्ट आलं होतं तर ऐका. सर्वात पहिली गोष्ट तर गणपत गायकवाड हे श्रीकांत शिंदे यांच्या खासदारकीला सातत्यानं विरोध करणे आणि विकास कामांच्या श्रेयवादावरून टीका करणे यामुळं महेश गायकवाड यांच्या रडारवर आले होते. तसंच त्यांच्यात फार पूर्वीपासून राजकीय वाद सुरूच आहेत. 2023च्या ऑगस्ट महिन्यापासून त्यांच्यातला हा वाद खूप वाढला होता. तेव्हा दोघांमध्ये सोशल मीडियाच्या ग्रुप्सवर शाब्दिक चकमक सुद्धा झाली होती आणि त्यावेळी दोघांनी एकमेकांवर भ्रष्टाचाराचे आरोप आणि खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्याचं प्रकरण घडलं होतं. सप्टेंबर 2023 मध्ये सुद्धा महेश गायकवाड आणि आमदार गणपत गायकवाड यांच्यात कलगीतुरा रंगला होता. तेव्हा महेश गायकवाड म्हणाले होते की मागील 15 वर्षात आमदार गणपत गायकवाड यांनी कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं, पण नागरी सुविधा दिल्या नाहीत. ते लोकांना फक्त स्वप्न दाखवत राहिले. त्यांची कामगिरी कर्तृत्व शून्य आहे. ते फक्त पोपटपंची करून लोकांना भुलवत असतात. मात्र त्यांचे सगळे आरोप तेव्हा गणपत गायकवाड यांनी खोडून काढले होते. एकदा तर चक्क गटाराच्या झाकणावरून दोघात श्रेयवादाची लढाई रंगलेली लोकांनी पाहिली. तेव्हा गणपत गायकवाड यांनी असे आरोप केले होते की आपण शासन स्तरावरून मंजूर करून आणलेल्या विकास निधींचं श्रेय आता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि कल्याण पूर्वेतील त्यांचे समर्थक घेत आहेत. राज्यात शिंदे पिता पुत्र आणि शिंदे गटानं भाजप कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करण्याचं काम सुरू केलंय. त्यांच्या त्या आरोपानंतर कल्याणमध्ये भाजप विरुद्ध शिंदे गटाचा वाद आणखीनच ताणला गेला होता. त्यांच्या त्या टीकेला उत्तर देताना महेश गायकवाड म्हणाले होते की भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांची नार्को टेस्ट नाही तर सायको टेस्ट करा. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात विकास नाही तर फक्त भ्रष्टाचार झालाय. कल्याण पूर्वेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक उभारणीचं भूमिपूजन 3 वेळा झालं पण काम सुरू झालं नाही. अखेर खासदार डॉक्टर शिंदे यांच्या पुढाकारानं ते स्मारक उभारणीचं काम सुरू होत आहे. खोटे नाटे आरोप करत प्रसिद्धी मिळवण्याचा आमदार गायकवाड यांचा प्रयत्न आहे.
आमदार गायकवाड युतीत काडी घालण्याचा प्रयत्न करत आहेत, आम्ही युती धर्म पाळतोय आणि पालन करत राहणार असंही त्यावेळी महेश गायकवाड यांनी सांगितलं होतं. तर बघा, अशी सगळी दोघांमधली राजकीय वादाची पार्श्वभूमी आहे आणि काल जे घडलं ते तर चक्क एका जमिनीच्या वादातून घडल्याचं कळतंय. पण ज्या जागेवरून हा गोळीबार झाला त्याबद्दल द्वारली गावचे स्थानिक लोक असा आरोप करतायत की आमदार गणपत गायकवाड यांनी लोकांना फसवून जमिनी विकत घेतल्या आणि गुजरात्यांना विकल्या, पण त्याबद्दल आमदार गणपत गायकवाड यांनी मात्र आम्ही कायदेशीररित्या जमीन विकत घेतली असून महेश गायकवाड त्यावर जबरदस्ती कब्जा करत असल्याचं काल त्यांच्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलंय. आता नेमकं खरं काय आणि खोटं काय, कुणाची बाजू सत्याची हे तपासांतीच समोर येईल. पण सदर घटनेबद्दल तुमचं मत नेमकं काय? लोक जशी चर्चा करतायत तशी भावी आमदारकीचे उमेदवार म्हणून महेश गायकवाड यांच्यावर हल्ला झालाय खरंय का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा.